नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक छान हेल्दी डिश बघणार आहोत, colourful healthy dish, cheesy sweet corn oats beetroot dosa with chutney. त्याच्यासाठी आपण काय साहित्य लागणार आणि कृती कशी करायची ते आपण बघूयात. बीटरूट डोस्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कप तुरीची डाळ, एक कप मसूर डाळ आणि एक कप ओट्स. ज्या मापाने तुम्ही मसूर डाळ घेतली आहे त्याच मापाने एक कप ओट्स लागणार आहे. तुम्ही तुरीच्या डाळीऐवजी मूग डाळ पण घेऊ शकतात किंवा मसूरच्या डाळीऐवजी पण मूग डाळ घेऊ शकतात, पण हे दोघं कॉम्बिनेशन छान लागतं. हे दोघांपैकी तुम्ही कुठलीही डाळ तुम्हाला हवी ती घेऊ शकतात. या दोघी डाळी आपण आता स्वच्छ दोन पाण्याने धुवून भिजत घालू. दोन्ही डाळी आपण आता स्वच्छ धुवून घेतल्या आहे दोन पाण्याने, ते आपण आता एका तासासाठी भिजवून ठेवूयात. डाळी भिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. आपण स्टफिंगसाठी एक छोटी कढई गॅसवर ठेवली आहे, त्यात थोडं तूप घेतलं आहे, तुम्ही बटर पण घेऊ शकता. त्याच्यासाठी आपण पाव कप कॉर्न घेतले आहे, स्वीट कॉर्न, ते थोडेसे फ्राय करून घेणार आहोत. दोनच मिनिटं फ्राय करायचे आहे आपल्याला. फ्राय झाले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मिरेपूड, थोडी मिरेपूड आणि थोडंसं मीठ टाकणार आहोत चवीपुरतं. एकदा हलवून घेऊन आपण हे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आपले थंड होतात ते तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी आपण घेतलं आहे खोबरं, दोन चमचे खोबरं, एक चमचा फुटाण्याची डाळ, हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार आणि जिरे. फुटाण्याची डाळ तो आपण थोडीशी गरम करून घेतली आहे आणि मिरची पण थोडीशी गरम करून घेतली आहे. हे आपण आता सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
चवीपुरता मीठ आणि पाणी टाकून आपण हे छान मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. चटणी दाखवा. आता ही आपली छान पांढऱ्या रंगाची व्हाईट चटणी तयार आहे. त्याच्यासाठी आपण तडका करून घेऊयात. आपण एक तडका पात्र ठेवलं आहे गॅसवर, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकलं आहे, मोहरी, जिरे, कढीपत्ता. तेल चांगलं तापलंय त्याच्यामुळे आपण गॅस बंद केला आहे. कढीपत्ता, लाल मिरची, हिंग आणि थोडीशी हळद. ही चटणी आपण मुद्दामून व्हाईटच ठेवलेली आहे, त्यात कोथिंबीर वगैरे काही घालायची नाही. ही टेस्टला पण खूप छान लागते. आता आपण त्याच्यावर तडका ओतून घेऊया. ही चटणी आपली तयार आहे. आता आपण स्टफिंग रेडी करून घेणार आहोत. त्याच्यासाठी हे आपले कॉर्न आता गार झालेले आहे. त्याच्यामध्ये आपण चिरलेली बारीक कोथिंबीर घालणार आहोत. आपण चीज किसून घेणार आहोत. चीजमुळे मुलांना पण आवडते, टेस्टला पण छान लागते. हे आपलं स्टफिंग तयार आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ह्याच्यामध्ये चाट मसाला पण टाकू शकता. चीज तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता आपण हे स्टफिंग एका बाउलमध्ये काढून घेऊन मेन डिशची तयारी करूयात. दिसायलाच किती छान दिसतंय हे स्टफिंग, मुलांना असंही आवडेल खायला. या डाळी आपल्या छान भिजल्या आहे आणि आपण हे एक कप ओट्स घेतले आहे. हे आपण कोरडेच ठेवलेले आहे. हे कोरडे असल्यामुळे अगोदर आपण मिक्सरमधून हे बारीक करून घेऊया आणि हे बारीक झाल्यानंतर त्याच्यातच आपण दोन्ही डाळी पण बारीक करून घेऊ. अगोदर आपण ओट्स बारीक करून घेऊया. आता आपण हे ओट्स बारीक करून घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला अर्ध बीट, थोडेसे जिरे, सात आठ लसणाच्या पाकळ्या, दोन हिरवी मिरची आणि आलं हे सगळं टाकून आणि त्या दोन्ही डाळी टाकून मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत. आपलं आता हे पीठ छान आपण बारीक करून घेतलं आहे. हे असं खूप घट्ट पण नाही, खूप पातळ पण नाही, असं तयार करून घ्यायचंय. याच्यामध्ये आपण मगाशी मीठ टाकलं होतं, आता थोडंसं आपण हिंग टाकणार आहोत.
तवा आपण एक गरम करायला ठेवला आहे गॅसवर. त्याला अगदी थोडं तेल लावून घेऊ. एक चमचाभर पीठ आपण तव्यावर सोडणार आहोत. तवा जास्त गरम पण नाही आणि जास्त गार पण नाही, असा व्यवस्थित तापलेला पाहिजे. आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे डोसे टाकून घ्यायचे. पूर्ण डोसा टाकून झाल्यानंतर आपल्याला गॅस थोडा मोठा करायचा आहे. थोडंसं तेल सोडून घेऊया. दोन मिनिटं झाले की आपण त्याला असे कड्या सोडून घेऊया त्याच्या. दिसायला अगदी छान दिसतो लाल, मुलांनाही आवडतो. उलट्या बाजूने अगदी दोन मिनिटासाठी उलटून घ्यायचा आहे आपल्याला. छान गोल्डन ब्राऊन कलरवर हा शेकायचा आहे. परत आपण त्याला सुलट करून घेऊया आणि आपण मगाशी करून ठेवलेलं स्टफिंग त्याच्यावर टाकून घेऊ. गॅस बारीक करू आणि छान आपण आता हे आपल्या सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये हे गरमागरम डोसे काढून घेऊया. याप्रमाणे आपण अजून बाकीचे पण एक दोन करून घेऊ. आता ही आपली कलरफुल हेल्दी डिश तयार आहे. आपण चटणी मुद्दामून व्हाईटच ठेवली होती, त्याच्यामुळे रेड डोसा, छान येलो कलरचं स्टफिंग आणि येलो आणि व्हाईट कलरची चटणी अशी आपली छान रंगीबेरंगी हेल्दी डिश तयार आहे. मुलांना बघताच क्षणी खावी वाटेल आणि परत पण मागतील, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा.